अरे वहिनी, वहिनी,
आश्चर्य. भाऊजी नमस्कार.
आशीर्वाद.
आश्चर्य, काय पाहते मी तुमच्याकडं? संपूर्ण देहाचं मी अवलोकन करते. आजच्या दिनी तुम्ही क्रोधानं क्रोधभरीत झालात आणि
बरोबर आहे. माझा क्रोध बरोबर होतोय आणि याच्या मुळाचे कारण फक्त तू आहे.
होय, कशी काय?
काय ग, माझ्या सहनशीलतेचा अंत पाहतेस की काय?
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? नेमकं तुम्हाला काय म्हणायचंय? मी असा कोणता अंग तुमचा पाहण्यासाठी तयार झाले?
आम्हाला नेमकं काय म्हणायचं हे जर काय काय असेल तर ऐक.
हा,
वारंवार सांगू नये, वारंवार समजावू नये, अद्याप आमच्या मनाप्रमाणे घडत नाही.
तुमच्या मनाप्रमाणे म्हणजे नेमकं तुम्ही कुणाच्या बाबतीत बोलत आहात?
तुझा पुत्र इरावण, हा इरावण काय करतो इथं? काय करतो इथं? वारंवार तुला समजावलं. याच्या वैऱ्याचा पोराला या माझ्या संस्थानी नकोय, याला त्याच्या पिढ्यापर्यंत पाठवून दे. मग काय करतो इथं?
पण का म्हणून तुम्हाला एवढा त्याच्या बाबतीत त्रास होतोय? त्याला पाहिल्यानंतर संतापाची लाट तुमच्या नसा नसात काय एवढी भिनारली जाते, कळेल का मला?
काय म्हणालीस? त्याला पाहिल्यानंतर आमचा क्रोध काय जागृत होतो?
हो,
का त्याचं नाव ऐकल्यानंतर आमच्या तळपायाच्या मस्तकाला भिजते.
असं का तुम्ही वागता? विचार करा.
वहिनी,
हा,
कदाचित त्या प्रसंगाचा विसर तुला पडला असेल.
नागकुळाच्या ठिकाणी नात्या गोत्यात तुमचं आमचं सगळं नातं गुंतलेलं आहे. मग असं असताना, हे नातं गुंतलेलं असताना ते तुम्ही सोडवण्यासाठी एवढे घाई गडबड का करताय?
वहिनी, नात्यांची आठवण मला करून देते.
होय,
मग आई, कौरव्य नागाची कन्या तू आणि आमचे काका म्हणजे ऐरावत नाग यांचा पुत्र आणि आमचा बंधू महानाग याच्याशी तुमचं लग्न झालं होतं.
का करू नये? होय, अगदी.
पण कालांतरानं नियतीप्रमाणे त्या गरुडानं स्वतःच्या वक्षस्थानी आमच्या बंधूला पाडिलं. वैधव्याला तू बसली, पण ज्यावेळी पार्थाला घेऊन इथं आलीस ना, त्यावेळी आमच्या काकांनी विचार केला, ही जर का वैधव्याच्या पंक्तीला बसून अशी दुःख करत राहिली असेल, आपल्याला ते पाहणार नाही. आणि म्हणून त्या राणीला पार्थाशी माझा विवाह करून दिला.
अगदी काय चुकले त्यांचं? बाबाजींचं काय चुकले मला सांगा.
उलुपी,
एखाद्या स्त्रीला तिच्या जीवनात जर का वैधव्य प्राप्त होऊन दुसऱ्या बाजूने जर का तिच्या जीवनात पुन्हा सुख मिळत असेल, ते त्यांनी केलं ते चुकीचं आहे का?
मी मुळी चुकीचा म्हणणार नाही.
मग जर का ते चुकीचं नाही तर तुम्ही माझ्या बाळाच्या वैरत्वात असं का उभे राहता?
वहिनी, याला एक कारण आहे.
माझ्या बाळानं काय असा तुमचा अपराध केला?
आमच्या काकांनी केलं ते अयोग्य मी म्हणणारच नाही, कारण एखाद्या स्त्रीचं जीवन जर का सुखमय होत असेल तर घेतलेला निर्णय अयोग्य मी म्हणणारच नाही.
मग मग अयोग्य जर का तुम्हाला वाटत नाही तर माझ्या बाळाच्या वैरत्वासाठी तुम्ही का उभे राहता?
यालाही कारण आहे.
असं कोणतं कारण?
वहिनी, ज्या पार्थानं तुझ्याशी विवाह केला, काही दिवस तुझ्या समवेत तिथं घालविले, पण इथून गेल्यानंतर जे खांडववन दहन करून त्या त्या पार्थानं अग्नीच्या भक्ष्यस्थानी पाडिलं, त्याच खांडवनात माझी माता पाडली.
होय,
आणि या सर्व जबाबदार तुझ्या सौभाग्याचा धनी आहे. मग मला सांग, ज्याच्यामुळे माझी माता निवर्तली, मी मातृप्रेमापासून पोरका झालो, याच्या पोराला मी तर का म्हणून ठेवावं?
काय? शाबास. तुमची माता तुमच्यापासून दूर गेली याची खंत तुमच्या मनात ग्रासते. मग सांगाओ, जर का तुम्हाला नागकुळाचा स्वाभिमान होता तर माझ्या सौभाग्यावर त्या वैनत्यानं घाला घातला, त्यावेळी तुमचे पराक्रम कुठे गेले होते?
काय ते? शबे
त्यावेळी तुम्हाला तुमच्या कुळाचा स्वाभिमान का नव्हता?
जास्त प्रश्न केलास. मग नाही म्हणता वहिनी, स्वाभिमान तेव्हाही होता आणि स्वाभिमान आजही आहे, पण आम्ही नियती पुढे हतबल आहोत.
नियती,
कारण ज्या देवानं, ज्या वैकुंठीच्या नारायणानं या नागकुलाला घालून दिलेला नियम, प्रतिमासात एक नाग वैनतेयाला भक्ष्य म्हणून द्यावा, याच्यापूर्वी तुझ्या सौभाग्य झालेला त्याला भक्ष्यस्थानी पाडलं, उद्या कदाचित मलाही पाडेल, त्याला मी विरोध करू शकत नाही.
तुम्ही तुम्हाला विरोध करू शकत नाही.
आणि याला कारण काय?
मग मला सांगा हो, तुम्हाला जर का नागकुळाचा स्वाभिमान आहे तर चिकूर नागाचा शेवट सुद्धा त्यांनी वैनत्यानं भक्षस्थळी पाडण्याचं कर्तव्य केलं आणि ते असताना तुम्ही का पेटून उठण्यासाठी तयार झाला नाही?
एका चिकोर नागाचा शेवट करण्यासाठी सुद्धा तो वैनतेय तत्पर ठरला. आणि याला एकच कारण होतं, मासिक भक्ष्य. त्याला स्वतःचा मासिक भक्ष्य ग्रहण केलाय. या वैनतेयाला मीच नव्हे तर कोणताही नाग अडवू शकत नाही.
का म्हणून? कारण वैकुंठीच्या नारायणानं नियम घालून दिले होते, पण त्याच नियमात वैकुंठीच्या नारायणानं नियम घालून दिले होते, जो कोणी नाहक वैष्णव भक्तांना नव्हे तर मरत मानवांना नाहक दंश करण्याचं कर्तव्य करेल त्याला त्या वैनतेयानं आपला भक्ष समजावा.
बरोबर. शबास.
आणि यदा कदाचित आकाश मार्गानं भरारी घेत असताना त्याच्या भीतीनं, त्याच्या पंखाच्या अनुरोधानं जर का ते भक्ष, जर का ते सर्प वारुळात गेले नसतील तर त्यांना त्याने भक्षस्थळी पडावे, हा त्या देवानं नियम घालून देण्याचं कर्तव्य केलं. त्याच्या एकाही नियमात माझं सौभाग्य होतं का?
काय म्हणतोय वैरी?
चिकूर नाग होता का?
प्रश्न रास्त उपस्थित केला.
मग
वैकुंठीच्या नारायणाला जे सर्प नाहक मानवांना त्रास देतील, नाग एखाद्याला दंश करतील, एवढंच नव्हे तर आकाश मार्गानं वैनतेमध्ये गरुड जात असताना त्याला घाबरून वारुळात न जातील त्यांना तो वाटेल तेव्हा भक्षस्थानी पाडू शकतो.
होय, मग असं असताना या हा
पण मासिक भक्ष, पण मासिक भक्ष ठरलेला नाही आणि पुढच्या मासात कुणाला भक्ष्यस्थानी पाडणार हे अगोदरच ठरलेलं आहे आणि त्या ठरलेल्या नियमात कोणताही नाग खंड पडू शकत नाही.
मग जर का तुम्ही खंड पाडू शकत नाही तर नियतीनं तुमच्या बाबतीत जे केलं त्यात खंड पाडण्याचा अधिकार माझ्या नवऱ्याला किंवा मला काय पोचतोय?
काय म्हणाली? हे घडविलं ते नियतीला घडविलं.
अगदी त्याच्या मुळाशी कारण आहे, तुम्ही नागलोकाचा त्याग करून खांडवनाच्या ठिकाणी गेला.
मग मला सांग,
मला सांगा, तुमची इतर भावंड त्या अग्नीच्या ठाई वाचण्याचं कर्तव्य केलं, मग तुम्हीच का अशा तऱ्हेची तुमच्या जीवनात वेळ आली?
बरोबर? मी काय म्हणालो, त्या अग्नीत माझं कुटुंब सारं जळून गेलं नाही, मेली ती फक्त माझी माता म्हणजे नागा.
म्हणूनच म्हटलंय, तुम्हीच का एवढे दुःखी कष्टी झालात?
मातेचा स्वाभिमान, जिच्या उदरी माझा जन्म झाला त्या मातेबद्दल या आश्वासनांना स्वाभिमान असणे म्हणजे चुकीची गोष्ट आहे की काय?
मातेचा चुकीची गोष्ट नाही. मग माझ्या नवऱ्याच्या बाबतीत ही गोष्ट घडली आणि मी माझं दुसरं लग्न करून सुखाच्या मार्गावर उभी आहे, यात माझं काय चुकलंय?
मग तू ए वहिनी, मग ऐक, तुझं जीवन सुखमय व्हावं म्हणूनच आम्ही हा निर्णय घेतला होता. मग मला सांग, तुझं लग्न झालं होतं ते माझा बंधू म्हणजे महानाग याच्याशी.
होय.
ज्यावेळी तो निवर्तला त्यावेळी ऐरावत नागाची सृषा म्हणून तुझा सांभाळ करणं आमचं कर्तव्य होतं. पण ज्यावेळी तुझा विवाह पार्थाशी झाला, आता तुमचं आणि आमचं नातं काय राहिलं ते अगोदर सांग.
नातं काय राहिलं हे मी तुम्हाला सांगायला हवंय. म्हणजे जे नातं आहे ते माझ्या नातं तुमच्याशी काय आहे हे तुम्ही क्षणार्धात विसरून गेला का?
संपलं, संपलं.
कशावरून?
माझ्या बाजूचा शेवट झाला, तुझा विवाह पार्थाशी झाला, तेव्हा हे वहिनी आणि भावाजीचं नातं.